आपल्यासमोर माजी बी एस एफ अधिकारी सुरेश बिला पाटील आहेत. साहेब, आपली नुकतीच अ, खानदेश विभाग प्रमुखपदी एका संघाच्या अ, वरती वर्णी लागलेली आहे, आपली निवड झालेली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
अर्धसैनिक परिवार कल्याण असोसिएशन महाराष्ट्र राज्याच्या खानदेश प्रमुखपदी माझी नेमणूक झालेली आहे. आमची बावीस तारखेला पुण्याला मिटिंग झाली पूर्ण असोसिएशनची. त्याच्यामध्ये शासकीय, प्रशासकीय अधिकारी, मोठे मोठे उद्योजक आणि ज्या लोकांनी आम्हाला सहाय्य करायचं आहे भविष्यामध्ये, ते तो सगळा वर्ग त्या ठिकाणी उपस्थित होता. त्यांच्या समक्ष माझी नेमणूक झालेली आहे. त्याचबरोबर माझे मला त्या ठिकाणी दोन पद देण्यात आले. महाराष्ट्र राज्याचं वाद निराकरण अधिकारी म्हणून सुद्धा या असोसिएशन माझी नेमणूक झालेली आहे.
या असोसिएशनचा आता पुढचा जो उद्देश, ध्येय धोरण काय असणार आहे?
तुमचा प्रश्न बरोबर आहे साहेब. या असोसिएशनचे उद्देश आणि ध्येय धोरण खूप चांगले आणि उत्तम आहे. आमचे C A P F, Central Arm Police Force person, त्यांना पहिले सेंट्रल पॅरामिलिटरी पर्सन म्हण म्हटलं जात होतं, पण आता सेंट्रल गव्हर्नमेंटने त्याचं नामकरण करून दिलेलं आहे सी ए पी एफमध्ये. तर या सी ए पी एफ जवानांना, आमचे जवान आर्मी, नेव्ही, एअरफोर्सच्या खांद्याला खांदा लावून काम करतात, परंतु त्यांना तेवढे बेनिफिट मिळत नाही. उदाहरणार्थ तुमचं नळपट्टीचा, घरपट्टीचा समस्या असेल, ते आम्हाला मिळत नाही. हा पहिला आमचा उद्देश आहे की वॉटर टॅक्स आणि हाऊस टॅक्स माफ झाला पाहिजे सी ए पी एफ पर्सनला. दुसरा आमचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की पुनर्वसन आमच्या जवानांचं, जे बिलो फोर्टी फाईव्ह एज ग्रुपमध्ये व्हॉलेंटिअर रिटायरमेंट घेतात, त्या जवानांचं पुनर्वसन झालं पाहिजे, त्यासाठी आमचा प्रयत्न आहे. तिसरा महत्त्वाचा उद्देश आमचा असा आहे की आम्हाला सी ए पी एफ कंटीनची फॅसिलिटी, त्याला आपण के पी के व्ही के पी के बी म्हणतो, ती फॅसिलिटी आम्हाला या ठिकाणी आणायची आहे. त्यासाठी आम्ही कार्यतत्पर राहू. चौथा आमचा महत्त्वाचा उद्देश असा आहे की हे जे असोसिएशन आहे, हे असोसिएशन त्या मार्गावर काम करणार आहे की आमच्या जवानांना तात्काळ आर्थिक मदत आपल्याला कशी देता येईल, त्यासाठी आपल्याला अर्थसहाय्य कशा पद्धतीने उपलब्ध करता येईल म्हणून आपल्याला सहकारी बँकेची सुद्धा या ठिकाणी स्थापना करायची आहे. अजून पुढचा महत्त्वाचा उद्देश आम्हाला असा आहे आमचा याचा की जे ओल्ड पेन्शन स्कीम आहे ती आमच्या जवानांना लागू झाली पाहिजे. हे आमचे महत्त्वाचे उद्देश आहेत साहेब, त्यासाठी आम्ही कार्यतत्पर राहू आणि माझी नेमणूक झालेली आहे. या उद्देशाने ज्या असोसिएशनच्या अध्यक्ष श्री सुरेश कोरबी साहेब, असोसिएशनचे चे सचिव.
आपले कळुसकर साहेब, तसेच जेवढे पदाधिकारी आहेत त्या सर्वांचं मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आभार मानतो आणि आश्वासन देतो की मी माझ्या या कार्याला तत्पर राहील आणि खरा उतरून दाखवेल.
साहेब, आपली त्याच संघाच्या महाराष्ट्र राज्याच्या वाद निवारण अधिकारी म्हणून देखील नियुक्ती झालेली आहे, त्याबद्दल आपण कसा अ, पुढे प्रतिसाद देणार, कसा जवानांना काय आवाहन करणार, त्यांच्यासाठी आपण काय प्रयत्न करणार?
वाद निराकरण अधिकारी <clears throat> हे खूप मोठं पद आहे साहेब. आपल्या महाराष्ट्रामध्ये जे जवान बॉर्डरवर शहीद होतात किंवा ज्यांचे ऍक्सिडेंट होतात, हे डिसीज होतात, काही कारणास्तव नॅचरल डेथ केसेस होतात, अशा परिस्थितीमध्ये त्यांचे घराच्या ज्या समस्या असतात त्या खूप गंभीर असतात. एनओके मध्ये कधी आईचं नाव असतं, कधी पत्नीचं नाव असतं, त्यांना बेनिफिट मिळत नाही, त्यांचे खूप मोठे वाद चालू असतात. ते आम्ही आमच्या असोसिएशनच्या माध्यमातून ते वाद नि-, निराकरण करण्याचा प्रयत्न निश्चित करू. अशा अनेक प्रकारचे वाद असतात. आमच्या जवानांवर फौजी गुन्हे सुद्धा दाखल होतात आणि ते गुन्हे दाखल होऊ नये किंवा गुन्हे दाखल झाल्यानंतर तो जवान बॉर्डरवर असतो, त्याच्यावर या ठिकाणी डिसिप्लिन ऍक्शन घेण्यात येते. त्याच्या माध्यमातून ह्या माध्यमातून सुद्धा आपण त्या ठिकाणी काम करणार आहोत. म्हणजे कोणत्या ना कोणत्या प्रकारे आपण जे आमचे जवान असतात ते बॉर्डर सिक्युरिटी फोर्स बीएसएफचे असो, I T B P असो, crpf असो, एस एस बी असो, सी I S F असो, हे आसाम रायफल असो, हे जे जवान असतात हे बॉर्डर ड्युटी करतात आणि या ठिकाणी जर असं काही त्यांच्या घराचा वाद निर्माण झाला, त्यांच्यावर काही एफ आय आर झाली किंवा कोणी खोटा गुन्हा दाखल केला किंवा त्यांना कोणी टॉर्चर करण्याचा प्रयत्न केला, तर अशा परिस्थितीमध्ये तो जवान it may leads mental day mental stress and strain, तो डिप्रेशनचा शिकार होतो. तो शिकार होऊ नये, त्या जवानाला आम्ही विश्वास देऊ की तू जरी इथे नसलास तरी आम्ही या ठिकाणी आहोत आणि त्या जवानाच्या त्या आईचा एक मुलगा होण्याचं कार्य आपण या माध्यमातून करू, याचं मी आपणास आश्वासन देऊ इच्छितो.
अ, साहेब, नक्कीच आपण हे सर्व तर करणार आहातच, मात्र काही कॅन्टीन वगैरे सुविधा जी आहे ती सध्या फक्त अ, जिल्ह्याच्या बाहेर किंवा जिल्ह्याच्या वरिष्ठ याच्यावरती उपलब्ध आहे. Pachora तालुक्यासाठी आपलं काही पुढील नियोजन असणार आहे का या crpf साठी?
हा, एकदम चांगला मुद्दा उचलला साहेब तुम्ही. अं, जेव्हा आमची मीटिंग झाली त्यावेळेला मला त्या ठिकाणी फोर्टी नाईन मिनिट्स देण्यात आले, जवळपास पन्नास मिनिटं देण्यात आले आणि आपण, अं, आपल्या न्यूजच्या माध्यमातून ते प्रसारित केलेलं आहे. मी कोणते कोणते मुद्दे त्या ठिकाणी मांडलेले आहेत त्यामध्ये हा महत्त्वाचा मुद्दा मी मांडला आणि मला, अं, सर्व मताने त्या ठिकाणी त्या मुद्द्याला मंजुरी देण्यात आली की पहिलं, पहिली कंटीन जी आहे ती आपली महाराष्ट्रातून एक कोल्हापूर आणि एक Pachora, सुरुवात इथून आपण करणार आहोत, याला मंजुरी देण्यात आलेली आहे.
म्हणजे ते देखील या ठिकाणी कॅन्टीन उपलब्ध होऊ शकेल भविष्यात?
शंभर टक्के होणारच, त्यात शंका नाही.
मग आता आपण या संघाला जुडावे असं काही आवाहन करणार आहेत का जवानांना?
मी समस्त सी ए पी एफ जवानांना, त्यांच्या परिवाराला या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की त्यांनी या अर्धसैनिक परिवार कल्याण असोसिएशन बरोबर जुळावे आणि या असोसिएशनला मजबूत, या संघटनेला मजबूत करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून आपले सगळे प्रॉब्लेम, फॉर एक्झाम्पल जे रिहॅबिलिटेशन मी तुम्हाला सांगितलं, पुनर्वसन, हे पुनर्वसनामध्ये आपल्याला या ठिकाणी बेरोजगार मेळावा सुद्धा घ्यायचा आहे. त्या मीटिंगमध्ये त्या तशा प्रकारच्या अधिकाऱ्यांशी सुद्धा खूप मोठ्या प्रमाणावर चर्चा झालेली आहे आणि ते देवेंद्र फडणवीस साहेबांपर्यंत त्या गोष्टी पोहोचवण्याचा प्रयत्न आम्ही त्या ठिकाणी केलेला आहे. आणि तो मेळावा सुद्धा पहिला मेळावा हा पाचोऱ्यातच घेण्यात येईल. त्यासाठी आपण आपल्या Pachora तालुक्याचे कर्मवीर आमदार यांच्याशी पण मी उद्या परवा मीटिंग घेऊन, भेट घेऊन थेट चर्चा करणार आहे.
मग यासाठी जुळण्यासाठी काही आपण आपलं कुठे मिळावं, भेटावं, कोणता संपर्क नंबर किंवा काही कार्यालयाचा पत्ता वगैरे सांगता येईल का आपल्याला आता?
साहेब, सिंपलशी गोष्ट आहे. पाचोऱ्यामध्ये माझं एकमात्र रिसॉर्ट आहे, ज्या ठिकाणी साडेचार हजार झाडांची लागवड केलेली आहे. मला आदर्श शेतकरी, कृषी भूषण, महाराष्ट्र राष्ट्रीय नॅशनल ॲग्रो आयडॉल आणि आता माझं नॉमिनेशन झालेलं आहे कृषी मंत्र्यांच्या हस्ते महाराष्ट्र भूषण पुरस्काराचं सुद्धा, हो सकता है अगले महिने हो जाएगा. तर माझं इथे ऑफिस आहे आणि माझा नंबर आपल्या माध्यमातून मी डिस्प्ले करतो. माझा नंबर आहे साहेब त्र्याऐंशी एकोणतीस पन्नास अडुसष्ट अठरा, त्र्याण्णव बावीस नव्याण्णव त्रेसष्ट एकवीस, हे दोघं नंबर माझे आहेत. आणि समस्त महाराष्ट्रातील सी ए पी एफ जवानांना, त्यांच्या परिवाराला माझं आवाहन आहे की कोणत्याही संबंधात काही समस्या असेल तर त्यांनी माझ्या समक्ष मांडावी, ही माझी त्यांना आग्रहाची विनंती आहे. माझ्या परीने कार्यतत्पर राहून मी ते निराकरण करण्याचा नक्कीच प्रयत्न करेल, हे आपल्या माध्यमातून मी आश्वासन देऊ इच्छितो.
धन्यवाद साहेब.
धन्यवाद साहेब. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.